नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी the horror touch real experience भूताटकीची घटना घेऊन आलो आहे. ही घटना आहे 1975 सालादरम्यानची. मला एका 75 वर्षाच्या आजोबांनीच ही घटना सांगितली आहे. त्यांच्यासोबत जो रिअल थरार घडला होता ती घटना मला त्यांनी सांगितलेली आहे. त्यांच्या व त्यांच्या मित्रासोबत त्या रात्री भूतांनी काय प्रकार केला होता, काय थरार त्यांचा केला होता, ही सर्व घटना त्यांनी मला सविस्तर सांगितलेली आहे. मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा जर अशा भूताटकीच्या रिअल एक्सपिरियन्स असतील, घटना तुम्हाला माहिती असतील, तुमच्या मित्रांना जर कुठले अनुभव आले असतील तर ते अनुभव जर तुम्हाला शेअर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक email ID आहे. त्या email IDवरती तुम्ही ती घटना संपूर्ण लिहून पाठवा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला वाटलं शेअर करायचं आहे तर आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून ती घटना, तो रिअल एक्सपिरियन्स, तो रिअल अनुभव, तो हॉरर टच अनुभव आपण लोकांपर्यंत नक्की पोहोचवू. तर मित्रांनो, ही घटना आहे का आजोबांसोबत आणि त्याच्या मित्रासोबत 1975 सालादरम्यान घडलेली. भूताने त्यांना इतका त्रास दिला होता की त्यांनी त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या उभ्या आयुष्यात भूताटकीचा असा अनुभव त्यांना कधी मिळणार आहे, येणार आहे की त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं. पण त्यांच्यासोबत त्या साली असा थरार घडला की ते आज सुद्धा ती घटना विसरलेले नाहीत. चला मित्रांनो, घटनेला, रिअल एक्सपिरियन्सला सुरुवात करू. ही घटना आहे 1975 साली. आता 75 साल म्हणल्यावर फार जुना काळ. त्या काळी ना ट्रान्सपोर्टेशन होतं, ना लाईट होती, ना कुठल्याच सोयी सुविधा होत्या. गावखेडे म्हटले तर ट्रान्सपोर्टेशन नाहीच. त्यावेळेस ट्रान्सपोर्टेशन हे फक्त व्हायचं बैलगाडीने. गावखेड्यामध्ये सर्वांकडे बैलगाड्या असायच्या. एखाद्याचं लग्नाचं वराड जरी जायचं म्हटलं तर त्या बैलगाडीमध्ये बसायचे आणि दुसऱ्या गावामध्ये लग्नासाठी जायचे. आणि शहरात जर जायचं म्हटलं तरी बैलगाडीचाच वापर व्हायचा. ना हायवे होते, ना डांबर होतं, ना सिमेंट रोड होते, काही प्रकार नव्हता. गावखेड्यामध्ये संपूर्ण परिसरामध्ये झाडी झुडपं असा प्रकार. जे रस्ते होते ते कच्चे होते, पायवाटांचे रस्ते होते, बैलगाडींच्या चकारीचे रस्ते होते. तर त्या काळी जर तुम्हाला या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं म्हटलं तर फक्त बैलगाडीचाच वापर केला जायचा. कोणाकडे टेम्पो किंवा ट्रक नव्हती. गावखेड्यामध्ये सर्व लोक गरीब, पैसा नव्हता.
वर्षभर शेतामध्ये काबाड कष्ट करायचे आणि पावसाळा यायच्या अगोदर ते धान्य, कडधान्य ते बैलगाडीमध्ये भरून ती लोक शहरा ठिकाणी एका व्यापाऱ्याला जाऊन विकत असायचे. तर 1975 सालादरम्यान मला वाटतं त्या आजोबांचं वय हे 25 असायला हरकत नाही. एकदम हट्टे कट्टे यंग नौजवान असतील त्यावेळेस, रग सुद्धा असेल अंगामध्ये. तर त्यांचा त्यावेळेस एक व्यवसाय होता. ते काय करायचे, शेजारपाजारच्या गावांमधनं शेतकऱ्यांकडनं धान्य कडधान्य विकत घ्यायचे आणि ते धान्य कडधान्य शहरात नेऊन व्यापाऱ्याला विकायचे. म्हणजे हा त्यांचा त्यावेळेचा बिझनेस. आणि येताना तिकडनं शहरातनं घरगुती वस्तू आपल्याला ज्या लागतात, तेल, मीठ, मिरची, हे असा प्रकार त्यावेळेस ते त्या शहरातनं तिथनं त्या होलसेलरकडनं ते त्या बैलगाडीमध्ये आणायचे आणि जे किराणा स्टोअर, किराणा मालाची जुनी दुकान होती त्या दुकानदाराला ते द्यायचे. म्हणजे जाताना सुद्धा त्यांना भाडं व्हायचं आणि येताना सुद्धा भाडं व्हायचं. तर त्यावेळेस ते दोन मित्र हे काम करायचे. दुसऱ्याचं नाव सोपान आणि ह्यांचं नाव ज्ञानोबा. तर हे दोघ जण खास मित्र आणि त्यावेळेस हे दोघ जण स्वतः ट्रान्सपोर्टचा बिझनेस बैलगाडीतनं करायचे. तर एक दिवस काय होतं की ते त्यांच्या गावामध्ये काही शेतकऱ्यांकडनं धान्य घेतात, कडधान्य घेतात, दुसऱ्या गावात जातात, तिथं सुद्धा एखाद्याचं 50 किलो, 20 किलो, 10 किलो अशा प्रकारे ते त्यांच्या बैलगाडीमध्ये ते ठेवतात. शेतकऱ्यांना जागेवरती पैसे द्यायचे आणि नंतर न शहरात जाऊन व्यापाऱ्याकडं ते थोड्याशा चांगल्या भावाने विकायचे आणि त्याच्यातून ते नफा कमवायचे. तर त्यांचा हा कायमचा हाच व्यवसाय. हे दोघेही मित्र हुशार. एक दिवस काय करतात, ते शेतकऱ्यांकडनं माल घेतात, त्या गावात थोडासा, त्या गावात थोडासा, आणखी थोड्या गावात थोडासा. तर अशा प्रकारे त्यांची गाडी त्या दिवशी आहे ना जरा जास्तच माल मिळतो. आणि त्या टायमिंगला म्हणजे साधारण त्यांनी मला सांगितलं की जून महिना चालू झाला होता. म्हणजे जून महिना म्हणजे पावसाळ्याचे दिवस सुरू व्हायला लागतात. तर त्यांनी काय केलं, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नंतर कोण जाते किंवा नाही जात म्हणून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या दिवशी त्यांना माल दिला. <clears throat> त्यांना वाटलं की आज आपल्याला चांगले पैसे कमवायचा चान्स आहे. म्हणजे शेवटी प्रत्येकाला पैसा कमवायचाच असतो. तर एका दिवशी माणूस बोलतो की चला यार, आता थोडेसे आज जास्त आपल्याला पैसे मिळतील. तर त्यांनी त्या दिवशी तो माल भरला आणि ते शहराच्या ठिकाणी. आता शहराचा विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो, पुणे शहर आणि त्या आजोबांचं गाव त्या मार्केटपासनं जवळजवळ 40 किलोमीटर पाठीमागे.
म्हणजे गावखेड्यामध्ये. तर जो जायचा त्यांचा रस्ता होता तो कच्चा होता, आजूबाजूला घनदाट जंगल, झाडी. त्यावेळेस कुठे असे रस्ते होते आपल्याला पक्के. तर ते काय करायचे, त्या जुन्या रस्त्याने जायचे, त्यांचा तो नेहमीचाच रूट. आणि येताना ते वेगळ्या रस्त्याने यायचे, ज्या दिशेने किराणा मालाची दुकाने आहेत तर त्या दिशेने ते यायचे. त्या दुकानदारांना तो माल द्यायचे, म्हणजे त्याच्यापासून त्यांना ते पैसे मिळायचे. ते एक दिवस काय करतात, ते गावामध्ये माल भरतात आणि त्या दिवशी त्यांच्या बैलगाडीला जास्त लोड होतो. तर दोघांना वाटतं जाऊ दे, बहुतेक आपली आज शेवटची ट्रिप होईल, आपण करूही. दोघे निघतात, संध्याकाळ होते त्यांना निघायला. आणि त्यावेळेस काय असायचं, बैलगाडीला काय आज आपण बघतो हेडलाईट आहे, त्यावेळेस काय हेडलाईट नव्हत्या, त्यावेळेस कंदील असायचे. तर कंदील काय करायचे, त्या धुरीला टांगायचे. तो कंदील रात्रभर असा हालायचा, म्हणजे बैलगाडी चालली की तो हालत राहायचा. आणि जोकडाला दोन बैल असायची, त्या मधोमध त्यांच्या ते लावायचं, म्हणजे बैलांनाही दिसायचं आणि त्यांनाही दिसायचं पुढं काय आहे. तर त्यावेळेस त्यांना उशीर होतो, म्हणजे त्यांना जवळजवळ इकडनं निघायलाच रात्रीचे 7 वाजतात. पण त्या काळी लोक 7 वाजता जेवण करून झोपायची. आपल्यासारखे आज 12, 2-2 वाजेपर्यंत जागत नसायचे. 7 वाजताच लोक जेवण करून झोपून जायची. तर त्यांना काय वाटतं, बहुतेक आपली शेवटची ट्रिप होईल आणि पाऊस कधी सुद्धा चालू व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे ते त्या दिवशी निघतात दोघं सुद्धा, ते मागं पुढं काही बघत नाही, कारण नेहमीचा रस्ता असल्यामुळे त्यांना काही विषय नव्हता. ते कधीतरी काय करायचे, एखाद्या पुढच्या गावामध्ये जाऊन जर त्यांना वाटलं की आपलं थोडं दमल्यागत झाले किंवा आपल्याला पुढं आज नको जायला, आपण उद्या सकाळी पहाटे पहाटे लवकर निघून जाऊ, तर त्यावेळेस कधी कधी ते एका गावामध्ये विश्राम करायचे, रात्रभर तिथं झोपायचे. पण त्या दिवशी काय ठरवतं की नको बाबा, पाऊस कधी सुद्धा येऊ शकतो, बळ पाऊस आला तरी सगळं धान्य कडधान्य सगळं भिजून जायचं, आपलं नुकसान व्हायचं. शेतकऱ्यांना तर आपण पैसे दिलेले आहेत, पुढचा व्यापारी आपल्याकडनं भिजलेलं हा माल घेणारच नाही. मग त्या दिवशी ते काय ठरवतात की आपण जाऊ बाबा. तर ते निघतात आणि जाताना त्यांना असा परिसर होता की एक 15 किलोमीटर पुढे गेलं की तिथं कुठलं गाव नाही, काय नाही, काय नाही, एक टेकडी, एक साईडला डोंगर, म्हणजे त्या डोंगरातून त्यांना जायला लागायचं. आणि हे दोघं असल्यामुळे त्यांना काय अडचण येत नसायची. जरी बैल थकली किंवा एखाद्या ठिकाणी नाही चढलं तर एक जण खाली उतरून त्या बैलगाडीला धक्का द्यायचा, त्यामुळे काय अडचण येत नसायची, दोघांनाही सोपं जायचं. तर रात्रीचे ते निघतात, त्या दिवशी त्यांना निघायला 7-7:30 वाजतात ते निघतात. आता त्यावेळेस बैल किती रात्रीची चालणार, तर निघतात. ते म्हणतात आपण सकाळपर्यंत पोचू, काय हरकत नाही, पण आज जायचंच, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जायचं, आपल्याला थांबायचं नाही, आपलं नुकसान आपल्याला करून घ्यायचं नाही. तर दोघेही निघतात, एक 5 किलोमीटर जातात, 10 किलोमीटर जातात आणि त्या टेकडापाशी जातात. त्या टेकडापाशी गेल्यावरती त्यातला एक जण म्हणजे कोण, सोपान खाली उतारतो. तो ज्ञानोबा होता, जो गाडी चालवत होता, जे आजोबा होते ते गाडीतच होते. तर तो सोपान खाली उतारतो, त्याला माहितीये की दरवेळेस समजा बाबा बैल थकली तर आपण टाकल्याला मोकळं, बैल पाठीमागं यायला नको, बैलगाडी पाठीमागं यायला नको, आपलंच नुकसान आहे. तर तो काय करायचा, दरवेळेस खाली उतरायचा. नेहमीप्रमाणे तो तसाच खाली उतारतो. त्या चढायला लागती बैलगाडी, तर बैलगाडी चढायला लागती तर तो काय करतो, ते बाबा त्याला काय बोलतात, त्याला आज जरा माल जास्त आहे बरं का, जरा बैल जरा थकल्यासारखे चालतात, पटपट बैल चालत नाही. तो म्हणतो जाऊ दे आता काय जास्त माल आहे, शेवटची ट्रिप होऊ शकते आपली, मी धक्का मारतो. तर सोपान नेहमीप्रमाणे काय करायचा, थोडासा बैलगाडी मारून धक्का लावायचा आणि बैलगाडीच्या पाठीमागं एक दगड ठेवायचा की बैलगाडी मागं सरकली की पटकन चाकापाशी त्या बैलगाडीचा दगड लावायचा. तर त्याने नेहमीप्रमाणे तसंच केलं, एक दगड घेतला आणि पुढे ठेवला, सटकायला लागली तर लगेच दगड लावायला, मागून ढकलायचा. बैल चालत होती, बैल चालत होती, बैल चालत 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 टेकडाच्या शेवटपर्यंत गेली. तिथून पुढे खाली उतार होता, ते वरती टोकावरती पोचायला लागले आणि अचानक त्यांना असं वाटलं की त्यांच्या पाठीमागून आहे ना कोणतरी दोन नवरा बायको चालत येतात. त्यावेळेस साधारण त्यांना 9:30-10 वाजले असतील त्या ठिकाणी, कारण बैल किती चालून चालून चालणार. तर 9:30-10 वाजले असतील. संपूर्ण परिसर एकदम शांतता, किड्यांचा आवाज येतोय, थंड हवा सुटलेली, हे असा परिसर झालेला. आणि त्या ठिकाणी आजूबाजूला म्हणजे लोकवस्तीच नव्हती, एकही माणूस नाहीये त्या ठिकाणी ते. पण नेहमीचा रस्ता असल्यामुळं त्यांना भीती वाटायचं काही कारणच नव्हतं. <clears throat> तर ते दोघं थोडंसं तो चढ चढायचा प्रयत्न करत होते, तर मागून दोघांचा कोणाचा तरी आवाज येतो. तर हे दोघंही मागं बघतात, तर मागून दोन नवरा बायको येतात. हे म्हणतात, अरे एवढा उशीर हे दोघं काय करत असतील इथं, तर जाऊ दे मग एखादा आदिवासी असेल किंवा कुणी एखादे असतील, जाऊ दे आपल्याला काय करायचंय. तर ते येत होते. तर ह्यांचं काम काय होतं की आपली बैलगाडी फक्त त्या टेकडावरनं सपाटीला आणायची. तर सोपान मागणं धक्का द्यायचं काम करत होता आणि गाडीवरती चढायला लागते आणि अचानक सोपानच्या दोन्ही पायांना कुणीतरी दोन माणसांनी धरलंय आणि त्याला वळून फरफडत मागं नेते असं त्याला वाटलं. तो एकदम खाली पडला, त्याच्या तोंडाला लागलं, कारण ज्यावेळेस त्याला ओढलं तो एकदम नाकावर तोंडावर पडला, त्याचं होटही फुटलं, त्याचं नाकातून रक्त यायला लागलं आणि तो मोठमोठ्याने वरडायला लागला, अरे ज्ञानबा थांब, अरे ज्ञानबा थांब, मी पडलोय. तो म्हणतो काय झालं तुला, पाया द्यायला लागलं का काय, काय पाय घसरला का काय? तो म्हणला अरे नाही, मला कोणतरी आहे ना पाठीमागून ओढतंय असं. अरे म्हणला ते नवरा बायकोला आवाज दे ना, तुला दमल्यासारखं होत असेल तर. तो माग पाहतो, तो माग ते नवरा बायको नाही, ह्याला तसंच पाठीमागं ओढल्यासारखं याला भास व्हायला लागला. तो माऊली म्हणतो अरे बैलगाडी मागं सुटल, बैलगाडी मागं सुटल. पण काय असं झालं असेल, अचानक ती बैलगाडीच्या जागेवर थांबते. ती बैलगाडी अचानक थांबती, ना मागे येते ना पुढे येते. पण मागं पडलेला, त्याचं नाकही फुटले. माऊली म्हणतो अरे एवढ्या चढायला आहे, गाडी थांबली, कुणी दाबून धरली का, दगड टाकला का रे? म्हणला नाही बाबा, पण गाडी थांबलेली. आणि माऊली थोडासा वाकून पाहतो तर एक खड्डा असतो, त्या खड्ड्यात गाडी जाऊन एक छोटीशी उटी त्या गाडीच्या चाकाला लागलेली असते.
ज्ञानोबाला वाटतं अरे बरं झालं बाबा खड्ड्यात गाडी गेली. तो तिथून उतरतो आणि पाठीमागं जातो. सोपानला म्हणतो, अरे तू रात्रीचा तुला ठेस लागली असेल त्याच्यामुळे तसं वाटलं असेल. अरे नाही म्हणला, तू आत्ता सुद्धा मला उचलायचा प्रयत्न कर, मला कोणीतरी पकडले असं मला वाटते. आणि खरंच त्यावेळेस तो ते बाबा त्याला उचलायला जातात तर सोपान खरंच तिथं हलत नाही. त्याला कोणतरी ओढतंय असं त्यांना जाणवतं, कोणतरी ओढतंय असं त्यांना जाणवतं. आणि थोडासा क्षण होतो आणि अचानक तो मोकळा होतो आणि पटकन उठतो, पण त्याचं पूर्ण रक्त बाळ झालेलं तोंड उठतो. त्यावेळेस काय हातामध्ये शाल बिल काहीतरी असेल, त्यावेळेस त्यांनी ते तोंड पुसलं तर पूर्ण त्याच्या ते हातातलं शाल भिजलेली रक्ताने. गुळणा केला, लाल रक्ताचं पाणी खाली पडलं. पण काय हरकत नव्हती, खेड्यातली लोक होती, स्ट्रॉंग होती, एवढ्याशा तेवढ्याशा गोष्टीला ती भिणारे नव्हती. तो म्हणतो, पण अरे एवढ्या चढायला गाडी कशी थांबली? चल उठ आता, काय नको जास्त बडबड करू, आपण इथून फक्त त्या उताराने खाली जाऊ. पुढे गेल्या एक विहीर आहे, त्या विहिरीपाशी जाऊन आपण थोडीशी विश्रांती करू, बैल तिथं थोडंसं पाणी पितील, तिथं थोडासा चारा खातील आणि तुला थोडंसं बरं वाटेल आणि आपल्यालाही जेवण करायचंय. तर ते काय करतात, तिथनं सोपान गाडीत बसतो आणि ज्ञानोबा काय बोलतो की तू आता लागलंय तुला, तू वरती बस, मी थोडासा धक्का मारतो. ज्ञानोबा पाठीमागनं धक्का मारतो आणि ती बैलगाडी तो चढ चढते आणि खाली सपाटीला येते. चढ चढल्यानंतर पुन्हा त्यांना उतार यायचा असतो. आता त्यांना नेहमीप्रमाणे माहिती आहे की बाबा गाडी उतारायला लागली की बैल काय करतात, जोरात पळायला सुरुवात करतात, बैलांना आवरत नाही आणि गाडीमध्ये जास्त वजन आहे. तर त्यांचं काम काय की एक जण जो पाठीमागं राहायचा तो नंतर ना पुढे उतरून जाऊन तो त्या धुऱ्यांना धरायचा, म्हणजे बैल हळूहळू चालायची, बैलांना त्यांची सवय होती, त्याच्यामुळं एक जण उतरायचा आणि ते जोकड धरून किंवा ते धुऱ्या धरून तो थांबायचा. तसा उतार यायला सुरुवात होते, पण त्यांना असं काहीतरी जाणवतं की ह्यावेळेस जोकडाला न हात लावता ना बैलाला हात लावता ती बैल एकदम शांत चालल्यात. ती बैल पण इकडं बघत नव्हती, इकडं बैलांच्या तोंडातून नुसता मोठमोठ्याने श्वास यायला सुरुवात होते की काहीतरी त्यांनी विचित्र पाहिले, काहीतरी चुकीचं बघितले. थोडेसे उतरला जातात आणि पुन्हा ज्ञानोबा बोलतो की अरे ते दोघं नवरा बायको येत होते बघ, त्यांना यायचं का काय पुढं पुढं. त्यावेळची लोक चांगली असायची, एकामेकाची मदत करायची. तर सोपानवर गाडीत बसला होता, तो म्हणतो अरे नाही कुणी दिसत नाही, कुणीच नाहीये, जाऊ दे म्हणतात सर. तर ती बैल एकदम हळू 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 खाली उतरतात आणि खाली एकदम सपाटीला यायला लागले. अचानक ते दोन्ही नवरा बायको त्यांच्या बैलगाडीच्या समोर.
ज्ञानोबा त्यांना विचारतो, अरे मागाशी हा आमचा माणूस पडलाय, तुम्हाला आवाज देतोय आम्ही, तुमची एक नाही दोन नाही, तुम्ही गायब चढ चढून आलो, तुम्ही आम्हाला दिसले नाही आणि अचानक आमच्या समोर कसे काय उगावले, काय जादू टोना माहितीये काय तुम्हाला? तर ते बोलले. ते दोघंही थांबले, त्यांच्याकडे पाठ करून, त्यांच्याकडे चेहरा नाही केला त्यांनी. जी बाई होती तिने पूर्ण पदर होता तो डोक्यावरती घातला होता, पूर्ण पांढरी साडी घातलेली होती. आणि जो गडी होता त्यांनी त्यावेळेसची जी जुन्या लोकांची जी कपडे असायची, सदरा पायजमा तो त्यांनी घातला होता आणि अंगावरती एक शाल घेतली होती आणि डोक्यावरून असं ह्या प्रकारे त्यांनी हे असा प्रकार करून तोंडाला मफलर गुंडाळली होती. त्याच्यामुळे त्यांचा चेहरा अजिबात दिसत नव्हता. म्हणजे त्यावेळेस आणि आजूबाजूचा जर परिसर म्हटलं तर एकदम किर्र शांतता, अंधार, एकदम भयान परिस्थिती, पूर्ण झाडं झुडपं वाढलेली आणि रात्रीचा प्रकाश म्हणजे जर चंद्राचा प्रकाश त्यामध्ये असेल तर एकदम खतरनाकच, सगळीकडे थोडंसं हलकं पांढरं दिसायला सुरुवात होते. तर तिथून ते दोघे निघतात आणि त्यांना आवाज येतो, काही बोलत नाही. ते दोघे सुद्धा नवरा बायको त्यांच्या पुढं पुढं पुढं, हे म्हणतात जाऊ दे पुढं त्यांच्या नादी लागायचं. आणि सपाटीला लागल्यावरती पुन्हा ज्ञानोबा त्या गाडीत बसतो आणि दोघं पण आपले बैल घुंगरा चाकांना घुंगरं बांधली होती, ती खळलक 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 वाजत आपले ते दोघं आपले चालले होते. त्यांचं टार्गेट होतं की ते पुढे एक विहीर आहे, त्या विहिरीपाशी जायची, थोडीशी विश्रांती घ्यायची, बैलांना सोडायचं, म्हणजे बैलही थोडंसं पाणी पितील, चारा खातील आणि आपल्यालाही थोडंसं जेवता येईल. हा त्यांचा त्यावेळेचा प्लॅनिंग. पण थांबायचं नाही, आपल्याला कुठं जायचंय, शहरात जायचंय, आपलं टार्गेट काय आहे, आपल्याला ते पूर्ण करायचंय, हे त्यांच्या लक्षात, हे त्यांच्या डोक्यामध्ये. ते काय करतात, थोड्या वेळाने त्या विहिरीपाशी पोहोचतात. पण त्या विहिरीपाशी पोहोचले, ती विहीर त्यांना काही नवीन नव्हती, ती विहीर त्यांना जुनीच होती. पण त्या दिवशी ते पहिल्यांदा त्या विहिरीच्या ठिकाणी इतक्या रात्रीचे थांबले होते. इतक्या रात्री ते पहिल्यांदाच तिथं विश्राम करणार होते. त्याच्या शेजारी एक झोपडी होती. त्या झोपडीमध्ये त्यांनी कधीच कुठल्या माणसाला पाहिलेलं नव्हतं. त्या दिवशी ते काय करतात, बैलगाडी तिथं सोडतात, बैलांना तिथं त्या पवऱ्याने ते पाणी काढतात, एका गमल्यात ओततात, ती बैल पाणी पितात आणि चारा खायला जातात. चारा ज्यावेळेस बैल खात होती त्यावेळेस त्या झोपडीमधून एक माणूस येतो त्या विहिरीपाशी, पवऱ्या धपकन त्या पाण्यात सोडतो. त्यावेळेस ह्यांना पण थोडंसं डचकायला होतं की अचानक कोण आलं इथं, आपल्याशिवाय कोण आहे, आपण तिथे साईडला बसलेलो आहे, इकडे भाकर खातोय आणि अचानक त्या पाण्यामध्ये काहीतरी आवाज झाला म्हणून ते डचकून त्या विहिरीकडे बघायला लागले. तर जो व्यक्ती, जो माणूस, जे नवरा बायको दोघे जण त्यांना दिसले होते पाठीमागं, तेच नवरा बायको, त्यातला तिचा नवरा तो त्या विहिरीवरती पाणी भरायला होता, एक मडकं घेऊन आलेला, तो पाणी काढतोय आणि त्या मडक्यामध्ये भरतोय. तर हे दोघं म्हणतात, अरे पाहुणं जेवायला या, मग हे आवाज दिला तरी तुम्ही ऐकलं नाही, काय काय आम्ही काय तुमच्या घरी काय चहा प्यायला येणार आहे का?
बोलतो. त्यावेळेस सुद्धा त्याचा चेहरा आहे ना अस्पष्ट होता, त्यांना काही दिसत नव्हतं, कारण आजूबाजूला लाईटच नाही ना, प्रकाश कुठून येणार. चंद्राच्या लाईट प्रकाश पडतो तो एकदम भेसूर असतो रात्रीचा. तर त्यावेळेस साधारण बराच वेळ झालेला होता. तर ते त्याला आवाज देतात, तो परत काही रिस्पॉन्स देत नाही, तो चुप बसतो आणि तिथून निघून जातो, त्या झोपडीकडे जातो. आणि त्यांना अचानक तिथं असं वाटतं की त्या झोपडीमध्ये आहे ना एक दिवा आहे ना टिमटिम करायला लागलेला आहे. कधी त्या झोपडीमध्ये त्यांनी रात्रीचा उजेड पाहिलेला नव्हता. त्या दिवशी त्यांना अचानक त्या झोपडीमध्ये आहे ना उजेड दिसतो. आणि दोघे विचारत करतात, अरे हे कधी आपण पाहिलं नाही रे असं, एकामेकांसोबत बोलत होते. पण थोड्या वेळाने ना त्यांना अचानक त्या झोपडीकडनं आहे ना कसं तरी कुजबूज करण्याचा आवाज त्यांना यायला लागतो. बाई आहे ना असा हसल्यासारखा आवाज यायला लागते. ते दोघं जण आहेत ना बडबड बडबड करताना त्यांना आवाज यायला लागतो. ह्यांना वाटतं की अरे हे काय जरा येडी लोक आहेत का काय रे, काय बोलत पण नाही काही नाही काहीच नाही. आणि दोघंही जेवताना अचानक ती बाई तिथनं बाहेर येते. तीच बाई पांढरी साडी घालून होती, तिने पदर डोक्यावरती घेतला होता आणि ती तिथनं येते आणि त्या विहिरीभोवती आहे ना गोल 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 फिरायला. पैंजण होतं, त्या पैंजणाचा आवाज त्यांना त्या शांत वातावरणात त्यांना ऐकायला मिळतो. काय ह्यांना दोघांना वाटतं आयला काय भूताटकी बिताटकी आहे का काय. हे गडी त्यावेळेस यंग रग होती अंगात, बरं काय भूताटकी म्हणल्यावर काय कसलाही माणूस असू द्या तो तिथं त्याची हालत खराब होणार. दोघांना वाटतं बाबा काय भूताटकी बिताटकी आहे काय बाबा, पांढरी साडी घातलेली आहे, हाडळ बिडळ आहे का काय. नाही रे म्हणतात हाडळ कशाला असन, त्यांच्या झोपडीमध्ये तर लाईट म्हणजे दिवा लागलेला आहे. तर ती तिथं गोल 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 फिरती. ती म्हणले ए बाई तुला काय येडबीड लागले काय. ती बाई अचानक त्यांच्याकडं वळून त्यांच्याकडे अशी उभी राहते, तरी त्यांना तिचा चेहरा अस्पष्ट काहीच. आणि ती अचानक आहे ना हसायला सुरुवात करते, तिला हसायला सुरुवात करते. आणि हे म्हणतात याला काहीतरी चाटूक होणार आहे आपल्यासोबत बरं का, आपलं उरका आणि निघा. पण एवढं सोपं नव्हतं की गाडीला स्टार्टर मारायचा आणि ॲक्सिलेटर पाय ठेवून निघून जायचं. बैलं सोडलेली आहेत, त्यांना इथे बैलगाडीला झोपायचंय, बैलगाडीत बसायचं आणि मग निघायची. आणि बैलगाडी किती पळणार आहे पळून पळून, गाडी आहे का 60-70चा स्पीड 2 मिनिटात पकडायला. त्यावेळेस ते त्यांना वाटतं की आपल्यासोबत आता काहीतरी चाटूक होणार. ती बाई आहे ना अचानक हसायला लागते आणि ती बाई कधी पटकन ह्या बाजूला जायची, कधी पटकन ह्या बाजूला जायची, ह्या दिशेला ह्या दिशेला ह्या दिशेला ह्या दिशेला. हे ती भाकर आणि ते रुमाल असा बांधतात आणि उठतात आणि अचानक तोच जो व्यक्ती ते व्यक्तीसोबत बोलले होते तो तिकडनं पण येतो आणि दोघे त्यांच्या समोर उभे राहतात.
त्यांना वाटतं आता आपल्यासोबत काहीतरी घटना घडणार आहे, काहीतरी आपल्यासोबत चुकीचं होणार आहे. ह्यांनी त्या लोकांना काही केलं नसतं, फक्त 2-3 वेळा ह्यांनी आवाज दिला होता. तो व्यक्ती पण तिथे येतो. ती पहिली बाई तिचा जो पदर आहे ना तो वरनं असा खाली घेते. अरे बाप, ह्यांच्या तर ना पायाखालची जमीन त्यांचे काळजाचे ठोकेत ना ते वाढायला सुरुवात होते. ती भयानक परिस्थिती झाली होती. ती भयानक परिस्थिती झाली होती त्या बाईला बघून. ती बाई एक विचित्र होती. त्या बाईला मुंडकं नव्हतं, अर्धवट, फक्त धड, काही नाही. आणि मोठमोठ्याने तिचा किंचाळायचा आवाज सुरू होता. त्यांच्या पायाखालची जमीन हलली. ते त्यांना बघूनच त्यांचे डोळे पांढरे व्हायला सुरुवात होते. आणि तेवढ्यात जो व्यक्ती होता ना तो सुद्धा ती मफलर सोडून ती शाल अशी मागं टाकतो, तर त्याला सुद्धा मुंडकं नाहीये. दोघही नवरा बायको, दोघांची फक्त धड, दोघांनाही मुंडकी नाहीयेत. आपण म्हणतो की हे खैस ह्याला मुंडकं नसतं आणि हाडळीला सुद्धा कधी कधी मुंडकं नसतं. तर त्यावेळेस सोबत यांनी एक खैस आणि एक हाडळ बिना मुंडक्याची पाहिली होती. अरे करणार काय, ते काय गाडी एका स्टार्टर मारणार पळत सुटले. दोघंही ते पाहतात आणि दोघं सुद्धा आहे ना जिकडं त्यांना पायवाट दिसली ना त्यावेळेस ते पळत सुटले होते. एका काट्याच्या झाडामध्ये जातात आणि दोघं सुद्धा अडकतात. अख्खी कपडे आहेत ना त्यांची अशी काट्यांनी भरली होती. तिकडं अख्ख्या चेहऱ्याला वगैरे ना त्यांच्या असे काटे वरबडले होते. करंदाच्या तुम्हाला जाळ्या माहिती नसेल, पण ज्यांना माहिती आहे ना त्यांना माहिती आहे करंदाच्या जाळ्या कशा असतात. काटे आहेत ना असे लांब लांब सुळ्या असतात ना, तर माणसाच्या अशा चेहऱ्याला लागले ना तर हिथून जर त्यांनी असं ओढलं ना तर मागं जिथपर्यंत निघतात ना तोपर्यंत आहे ना एवढं आतमध्ये ते घाव करतात. इतकं खतरनाक एका जाळीत शिरले ते जीव वाचवायसाठी. अख्ख्या चेहऱ्याला वरबडून घेतलं. पळताय जिकडं वाट दिसत, काय दिसणार आहे रात्रीची वाट, बैल तिथं, बैलगाडी तिथं, सगळं तिथं. आणि काय असेल मला माहिती नाहीये. त्यावेळेस जर ही घटना आपल्यासोबत घडायची म्हणलं ना तर त्यावेळेस आहे ना कशी परिस्थिती निर्माण होते. ते दोघेही पळायला लागतात आणि अचानक वरनं पाऊस सुरू होतो, मोठमोठ्याने जोरात पाऊस सुरू होतो. हे दोघंही कुठला न विचार करता पळायचं बघत होते आणि पाठीमागं थांबून थोडंसं वळून बघायचे की हाय का का कोण. तर ही दोघं नवरा बायको आहे ना त्यांच्या मागं ना हसत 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 उड्या मारत दोघं जण येत होते. दोघंही हसत यायचे, दोघंही किंचाळत यायचे.
कसली भयान परिस्थिती असेल त्यावेळेस, खतरनाक. जुन्या काळी सुद्धा काही लोकांसोबत काही कमी घटना अशा झालेल्या नाहीयेत, खतरनाक. तर बाबा आजची परिस्थिती आपण कोणाच तरी घर वाजवू, कोणाच्या घरात शिरू, काहीतरी करू, त्यावेळेस अरे आजूबाजूला कुणी राहिलाच नाही ना, डोंगर माळरान सगळं, कुठं पळणार आहे, कुणाला आवाज देणार आहे? मोठमोठ्याने बोंबालतात, हे आम्हाला वाचवा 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 वाचवा, कुणी ऐकायला नाहीये. आणि पाठीमागनं आवाज यायचा, थांबा रे थांबा रे थांबा रे. नवरा बोलला की ती बाई ओरडायची. दोघांमध्ये असं दोघांचं चालू होतं. ह्या दोघांच्या काळजाची धडधड आहे ना, यांना वाटलं की आपण आहे ना आता बेशुद्ध पडलो ना तर चांगलं होईल, कारण आपण हे आता सहनच करू शकत नाही. पुढं पळणार आहे आपण, आपला जीव आता जाणारच आहे, आपण जिवंत राहणार नाहीये. कारण हे जर बघायसाठी आपल्यासोबत काय करतात त्यापेक्षा ना अगोदरच जीव गेलेला परवडला आपल्याला. इतकी भयानक परिस्थिती झाली होती त्यांची त्यावेळेस. त्या दोघांचा आहे ना श्वास आहे ना थांबायला सुरुवात होते, पायात ना असे लट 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 करायला सुरुवात होते. आणि परत थोड्या वेळाने पाठीमागं वळून बघतात, दोघं नवरा बायको गायब. तो म्हणतात, अरे पळ सोपान पळ. तो म्हणायचा ज्ञानोबा पळ. एकामेकाला पळत घेऊन सुटायचे. तो पाठीमागं राहिला की तो त्यासाठी थांबायचा, त्यासाठी तो थांबायचा. दोघंही जीव मुठीत धरून आहे ना बरेच लांबपर्यंत पळत राहतात, जिकडं दिसल तिकडं पळत राहतात. त्यांना आहे ना तिथं 2-3 घरं दिसतात, त्या घरांपाशी जातात आणि अचानक कुत्री सुद्धा त्यांच्या मागं लागतात. कारण अचानक कोण घुसलंय, कोण आहे, काय आहे? कुत्र्यांचं कसं आहे, रात्रीचं जर अपरात्री कुणी घुसलं तरी कुत्रे मागच लागणार ना. एका घरापाशी धडधड धडधड धडधड, त्यांना वाटतं की काय चोर बीर आले का काय गावात. आजूबाजूच्या घरांना पण कळतं की चोर शिरलाय. हातात काठ्या कुऱ्हाडी कोयते घेऊन ते सगळे लोक बाहेर. तर ही लोक बाहेर, त्यांना विचारतात, कोण आहे रे तुम्ही? ही सांगतात आम्ही अमुक अमुक गावचे. कशाला रात्रीचं बोंबलत आहे रे, पेले बिलेत का काय? ते म्हणतात नाही, आम्ही मार्केटला चाललो होतो, शहरात चाललो होतो. आणि त्यातला एक जण नंतर येतो आणि तो ह्यांना ओळखतो. ते म्हणतात अरे या आपल्या इथलेच आहेत, आपलेच पाहुणे आहेत. मग त्यावेळेस ना हे लोक त्यांना सांगतात की आमच्यासोबत असं असं त्या विहिरीवरती घडलं. तर ती लोक सांगतात की बाबा अरे आम्ही सुद्धा कधी त्या विहिरीवरती एवढ्या रात्री अपरात्री जात नाही, कारण तिथं आहे ना असा काही लोकांना अनुभव येतो की तिथे ते बिना मुंडक्याचे नवरा बायको आहेत ना, ते लोकांना असे रात्रीचे छळतात, बिनकामाचे छळतात, काही गरज नसताना छळतात. त्यांना काही करत नाही, पण त्यांना एवढी भीती दाखवतात ना की त्यांचा श्वास थांबल, इतकी भीती दाखवतात. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा जात नाही. आणि तुम्ही येड्या हो, एवढ्या रात्रीचं आणि एवढ्या पावसात तिथं तुम्ही जेवायला बसले होय रे.
म्हणजे त्या लोकांनी ह्यांना काही गोष्टी सांगितल्या की तुम्ही थांबले ते ठिकाण चांगलं नाहीये, तुम्हाला भले पहिला अनुभव आला नसेल पण त्या ठिकाणी ह्या गोष्टी आहेत, हे घडलंय, लोकांसोबत आहेत या गोष्टी. कारण ह्या गोष्टी काय सर्रास कुणासोबत पण होत नाही, माझ्यासोबत झाली म्हणून तुमच्यासोबत होत नाही. हे असा विचित्र प्रकार, भुताटकी प्रकार, हा भूतप्रेत आत्म्यांचा प्रकार जर एखाद्यासोबत घडायचं म्हटलं ना तर तो काळ आणि वेळ त्याचा योग जुळून यायला लागतो. आणि हा सर्वांसोबत घडत नाही. माझ्यासोबत घडलं म्हणून त्याच ठिकाणी तुमच्यासोबत घडणार नाही. ते फक्त माझ्यासाठी असतं. क्वचित शंभरातनं हजारातनं लोकांसोबत घडतं, पण घडतं एवढं 100%. सकाळ झाली त्यावेळेस ते गाववाले आणि ते सगळे तिथं गेले. ती बैल तिथं नव्हती, ती बैल त्यांना सापडली 8 दिवसांनी. ती बैल कासरा तोडून पसार झाली. त्यांच्या बैलगाडीतला जो माल होता, जे धान्य कडधान्य होतं, सगळं भिजलं, अस्तव्यस्त पडलेलं होतं. एका जागेवर काही नव्हतं, सगळं भिजलं, खराब झालं. ती बैलगाडी आणणार कशी काय, तशी सोडून आले. 8 दिवस त्या परिसरामध्ये बैल शोधत होते. 8 दिवसांनी ती बैल सापडली, ती बैलगाडी, ती बैल घरी घेऊन आली. मित्रांनो, ही घटना त्या बाबांसोबत घडली होती. ते 1975 साली एक यंग माणूस होते, त्यांनी मला ही घटना सांगितली. तुम्हाला ही घटना, हा रिअल अनुभव, हा रिअल एक्सपिरियन्स कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तरी सांगा, आवडला नसेल तरी सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.